नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी प्रवास कचऱ्याचा या पाठाचे सादरीकरण करणार आहेत. चला तर मग पाहूया.
प्रवास कचऱ्याचा तिसरीच्या विद्यार्थ्यांनी एक आठवडा दररोज राबून शाळे शाळेचे मैदान, मागची बाजू, सर्व वर्ग स्वच्छ केले होते. बाईंनी बाईंनी कागदाचे तुकडे, पुठ्ठे, वाळलेले गवत एका डब्यात करायला सांगितले. फळांच्या साली, कोळी, बिया दुसऱ्या डब्यात टाकायला सांगितले. असे का बरे? मुलांना प्रश्न पडला.
फळांच्या साली काय अन कागदाचे तुकडे काय? कचराच ना तो. वेगवेगळा टाकून काय करायचं?
नीला म्हणाली,
मला वाटलंच होतं की हा प्रश्न तुम्हाला पडणार.
बाई म्हणाल्या,
कचरा वेगवेगळा करण्याचं कारण आहे की प्रत्येक प्रकारच्या कचऱ्याचा प्रवास वेगवेगळा असतो.
बाई म्हणाल्या,
प्रवास कचऱ्याचा.
मुलांना आश्चर्य वाटले.
आपल्या परिसरातील कचरा डब्यात भरून ठेवला तर पुढे त्याचं जे काय होतं त्याला प्रवास म्हणतात. हे कागदाचे तुकडे, पुठ्ठे, वाळलेले गवत यांपासून काय होतं माहिती का तुम्हाला? त्या त्याचा पुन्हा लगदा बनवता येतो येतो. वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू, डब्या डब्या, खेळणी, पेन, पेन्सिलांची खोके असं असं काय काय बनवता येतं. तसंच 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 शेती स तसंच पुन्हा कागदही बनवता येऊ शकतो.
बाई म्हणाल्या,
किती घाण वास येतो या कचऱ्याचा.
जयंत म्हणाला,
अरे, जो वास आपल्याला घाण वाटतो तोच वास कचऱ्या कचऱ्यामधून येणाऱ्या वायूचा असतो. अ- असे असे वायू घरांमध्ये प्र पसरण्याऐवजी इंधन म्हणून वापर वापरता ये येतो. या सडलेल्या क- कचऱ्याचा उत्तम खत बनवता येतो येतो. शेतीसाठी ख शेतीसाठी असं खत अगदी उत्तम असतं.
म्हणजे कचरा हा नुसता कचरा नाही, त्याचे अनेक उपयोग आहे. खराब कागदापासून नवा कागद, शोभेच्या वस्तू, मजाच आहे की.
मुले म्हणाली, वेगवेगळ्या कच वेगवेगळा वेगवेगळा कचरा वेगवेगळ्या प्रवासाला जाणार म्हणून तो वेगवेगळा वेगवेगळा ठेवायला हवा. सर्व मुलांनी ठरवले, घरी सुद्धा ओला कचरा व सुका कचरा ठेवायचा ठरवला, वेगवेगळा ठेवायचा ठरवला. आवडलं का हात? समजलं का तुम्हाला प्रवास कचऱ्याचा पाठ? हो.
आता आम्ही ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळ्या डब्यात ठेवू.